परभणी येथे माती फिरवून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या संविधानाची छेडछाड केली आणि त्यामुळे उद्रेक निर्माण झाला. या घटनेचा निषेध सर्वत्र केला जात आहे. अंबाजोगाई शहरातही आंबेडकर चळवळीतील सर्व संघटनांनी एकत्रित येत या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शांतता रॅली काढून निषेध व्यक्त केलेला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्या काय भावना आहेत.
सर्वात महत्त्वाचं आहे की संविधान ज्यांनी आम्हाला दिलं, घटनाकार विश्वरत्न भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जे आहे, यांचा अवमान या माध्यमातून जो परभणी या ठिकाणी झाला, त्याचा आम्ही या मराठा सेवा संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करतो. सर्वात
त्यांचे गोंधळ घातलेला आहे. मला म्हणायचं आहे, हे मनुवा बाते फिरून आहे काही, हा मनुवादी व्यक्ती आहे, दुसरा तिसरा कोणीही नाही. तर हे आम्ही सहन करणार नाही. आमचा जो जातीचा संबंध नाही, सर्व मानव इथून तिथून एक आहे. जर हे जर आमच्या लोकांवर जर मोठे गुन्हे दाखल केले असतील, जर ह्यांनी जर माफ नाही केले, तर आम्ही आमचं सगळं भारत देश पेटून निघाल आणि जी मणी
ह्याचा याचं तोंड, याची विषारी जात कोण आहे, विषारी कोण आहे, ते पॅन्थरवाल्यांनाही माहिती होतं, बाबासाहेबांनाही माहिती होतं. या देशातली मनुवादी व्यवस्था प्रस्थापित करू पाहणारे जे जात्यांध आणि धर्मांध आहेत, ज्यांची आज सत्ता चालू झालेली आहे, की ज्यांना वाटतंय की हे दलित, मुस्लिम आणि आदिवासी हे किडेमुंगे आहेत, आम्ही यांना कुठेही ठेचू, कुठेही त्यांना मारू, त्यांची हत्या करू. परंतु एक संविधान नावाची जो जगात सर्वात पवित्र ग्रंथ मानला जातो, ते संविधानानं संपूर्ण मानवजातीला, सर्व जातीच्या धर्माच्या स्त्री पुरुषांना जे समान अधिकार दिलेले आहेत, ती समता काढून घेण्याचा जो विचार करणारा विचार आहे या देशातला, जो संघी विचार आहे, तो संघी विचार, तो धर्मांध विचार, त्यांना ही दलितांची, मुस्लिमांची, गोरगरिबांची, कुठल्याच कष्टकऱ्यांची प्रगती त्यांना नको आहे.